नमस्कार मी सरोज खरे आ, कुमार गिरीश तुमचाच पाल्य आहे ना कुमार गिरीश हा म्हणजे शंकडे हो हो तो माझाच पाल्य अभ्यास वगैरे करतो ना हा म्हणजे अभ्यास वगैरे सगळं ठीकच असेल पण आज ना मला तुमच्याबद्दल माहिती हवी अरे बापरे माझ्याबद्दल माहिती म्हणजे नक्की काय हवं तुम्हाला तुम्हाला ठाऊक असेलच ना नाही हो नाही मला खरंच नाही माहिती शपथ नाही माहिती मला अहो सध्या शिक्षण क्षेत्रात इतकी प्रगती होतीये म्हणजे सध्याच शिक्षण हे तिहेरी वा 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 म्हणजे शिक्षकांचं पालकांचं आणि विद्यार्थ्यांच आँ, हा जो फॉर्म आहे ना हा कुमार गिरीशच्या वर्ग शिक्षिकेनेच भरलेला हो का हो वा वा आज त्याही येणारच होत्या मुखाने आले अहो आज त्यांचं नाटक आहे ना नाटक म्हणजे त्या नाटकाचं सुद्धा काम करतात हो मग अहो एक शिक्षक हा उत्तम नट असावा लागतो हो का बर बर छान छान त्यांचं नाटक काय गाजतंय काय नाव आहे नाटकाच आ... हा मधूच्या आत्याबाईंना <laughs> जेव्हा मिशा येतात कोणाच्या आत्याबाईंना काय होत आहो नाही कोणाच्या आत्याबाईंना काही झालं नाही हो बर मधूच्या आत्याबाईंना जेव्हा मिशा येतात अच्छा हे नाव आहे का हो ते फारसं चांगलं नाहीये अहो फारसच येतो तुम्हाला सांगते त्यांची फार्सिकलची भेन फार उत्तम आहे हो का हो म्हणजे काय आहे की कुमार गिरीश मध्ये आम्हाला काही असे असे वेगळे असे ट्रेड्स आढळले अरे वा म्हणजे हे ना सगळं पालकांकडून येतं अशी प्रोफेसर ऑस्ट्रोजियम ची थेरी आहे प्रोफेसर ऑस्ट्रोजियम म्हणजे काय हो ना विचारायलाच नको अहो हीच जेम अहो ही नाही मराठी ती तीच आहे ना बघा बर अग बाई हो <laughs> बरोबर आहे बरोबर बर आता इथे बघा काय लिहिलंय वर्ग शिक्षिकेने काय काय कुमार गिरीश म्हणे वर्गात झोपतो अहो झोपतो हो तर त्याला अंखे धरून उभं करा आणि फटके द्या अहो आता त्याचा त्या काय दोष आहे झोपण हा अनुवंशिक गुण आहे नाही का मी काय म्हणतो हा बापासारखे आईचे पण काहीतरी गुण मुलांमध्ये येतच असतील ना हो हो आपण बघूया आता पुढे काय लिहिलंय हा हे बघा इथे काय लिहिलंय वर्ग शिक्षिकाबाईंनी हा की एकदा त्यांनी घर वर्गात अंगातला सदरा काढून डोक्याला गुंडाळला होता पण हा गुण आईकडून तसा येणार अहो तस नाही हो नाविन्याची हाऊस ह्या सदरात येतो ते अच्छा अच्छा म्हणजे हा सदरा त्या सदरी खाली येतो होय <laughs> <laughs> या आमच्या शंकराच्या सरोज खरे मॅडम काय हसतात